जिल्हा परिषद शाळेच्या खुल्या जागेवर दोन जणांनी अतिक्रमण करून पक्के बांधकाम केले आहेत. या प्रकरणी तात्काळ कारवाई करण्यात यावी अशी मागणी नागरिकांनी जिल्हाधिकारी व जिल्हा परिषद मुख्याधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. याबद्दल सविस्तर माहिती अशी, मंठा शहरातील जिल्हा परिषद शाळेच्या बाजूला असलेल्या खुल्या जागेवर दोन जणांनी आपली राजकीय प्रतिष्ठा पणाला लावून नगरपंचायतच्या काही अधिकारी व मुख्याध्यापक यांच्याशी हातमिळवणी करून या जागेवर ताबा केला आहे. जिल्हा परिषद शाळेची सदरील जागेची पाहणी जिल्हाधिकारी व जिल्हा परिषद सीओ यांनी करावी व या संबंधित प्रकरणाची सखोल चौकशी करून अनधिकृत केलेले बांधकाम तात्काळ हटवण्यात यावे, नसता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण व जन आंदोलन छेडण्यात येईल, असे निवेदन माजी ग्रामपंचायत सदस्य विजय बोराडे व प्रदीप वाघमारे यांनी जिल्हाधिकारी कार्यालय येथे दिले आहे. महाराष्ट्र वाईब न्यूज प्रतिनिधी गजानन माळकर, मंठा, जिल्हा jalna.
जय दिगंबरराव बोराडे माली पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य दिगंबरराव बोराडे माली पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य मंठा. माझं म्हणणं असं आहे की जे जिल्हा परिषद शाळेवर जो नगरपंचायतनं जे गाळे काढून अतिक्रमण केला आहे, त्या संदर्भात आम्ही कलेक्टर साहेब आणि CO madam यांना स्वतः जाऊन निवेदन दिलं. त्यांनी त्यांच्यावर तात्काळ नुसमी करून त्या कारवाई करण्याचे आम्हाला आदेश दिले. तरी मी या सर्व गावकरी वासियांना अशी विनंती करतो की आपण सगळे मिळून हा लढा लढू आणि तात्काळ ते शाळेबद्दल अतिक्रमण करण्यास मदत होईल, अशी मी तुम्हाला सर्वांना विनंती.